जालना लोकसभेची रणधुमाळी. जालना लोकसभेचा जनतेचा कौल कुणाच्या बाजूने? महाराष्ट्र एक्सप्रेस न्यूजने आज छोटे पिंपळगाव येथे जाऊन नागरिकांशी चर्चा करून घेतला आढावा. चला तर मग पाहूया नागरिकांची प्रतिक्रिया.
भावी खासदार म्हणून आपण कोणत्या नावाला पसंती देणार?
जालना जिल्ह्यातून भावी खासदार म्हणून रावसाहेब पाटील दानवे यांचीच हवा राहणार आहे आणि त्यांनाच उमेदवार म्हणजे निवडून देणार आहे आम्ही त्यांनाच.
त्यांच्या कामावर तुम्ही किती समाधानी आहे?
त्यांच्या कामावर आणि माननीय मोदी साहेब या दोघांच्याही कामावर आम्ही 100% समाधानी, कारण देशाचा विकास होऊ राहिला, ज्या महिलांच्या समस्या आहेत त्याचंही निवारण होतं आहे, प्रत्येक घरोघर स्वच्छतागृह बांधण्यात येत आहेत, शेतकऱ्यांसाठी भरपूर योजना चालू आहेत.
अजित पवारवर 370,000 कोटीचा घोटाळा, सिंचन घोटाळा. अजित पवारने सिंचन किरीट सोमय्या ओरडू ओरडू बेजार बिचारा, त्यानं एवढा वराडा 70,000 कोटीची फाईल काढली, तो तळ्यात, या तळ्यातलं पाणी या भाजपवाल्यानं केलं. आणि आता हे गप्पा आणून राहिले. यायला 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 काही मुद्दा राहिला यायला यायला तो शिंदे घेतला, तो शिंदेवर ईडीची केस, सगळ्याच्या मागे ईडी. मला मुख्यमंत्री केलं, त्याला मुख्यमंत्री केलं का? आता त्याला पंतप्रधान करायचं होतं का? विकास तो म्हणतो विकासासाठी मी भाजपकडे गेलो, मग तो नेमका नांदेडचा तो विकास केला का नाही? यांना हे मुख्यमंत्री असून यांनी विकास
राशन फुकट दिलं, त्याच्यानंतर आयुष्यमान भारत कार्ड काढले, श्रमिक कार्ड काढले आणि एवढ्या योजना काढल्या लोकांना सुद्धा. आता तुम्हाला सांगतो, ऑनलाईन योजना आहे, एकालाही योजना माहित नाही, कारण मोदींच्या जेवढ्या योजना काढल्या ते ऑनलाईन आहे. आता असं काही नाही मग माझ्याकडे योजना आली की मिक्सर घालतो, तसं काहीच नाही. प्रत्येकानं ऑनलाईन करणं, ते ऑनलाईन केल्याशिवाय कोणाला काहीच भेटणार नाही. आता निराधार पगार आपल्या भोकरदनला 2000 होत्या, आता 20-25 हजार पगार झाले लोकांचे, निराधार लोकांच्या. कशामुळे झाल्या? हे आमदारांनी स्वतः पुढून तयार केल्या. पुन्हा उजूक महिलांना ST मध्ये आतापर्यंत कोणाला बी वाटलं का 50%, 75% नळाला पाणी, पण जलजीवन मिशनचं काम नंबर एक काम झालं आपल्या गावामध्ये. हे आपल्या गावात.